नमस्कार. एखादं जंगल किंवा ecosystem ही सशक्त आहे किंवा हेल्दी आहे हे सांगणारे असे काही जे सजीव आहेत त्यामध्ये बुरशी किंवा मशरूम्स हा हे हा एक घटक मोडतो. नेहमी असं वाटतं की बुरशी म्हणजे वाईट, एखाद्या गोष्टीला बुरशी धरली, बुरशी आली की ती गोष्ट वाईट असते किंवा ती ते सगळं वाईट आहे, ते फेकून देण्यासारखी गोष्ट आहे. हे बरोबरच आहे, पण कोणतीही गोष्ट अशी पूर्णपणे तिला तिला आपल्या मनातनं उतरवून टाकू नये. ती वाईट काही गोष्ट आपल्यासाठी करत असेल तर ती फक्त एका अँगलनी आहे, आपल्या बघण्याच्या दृष्टिकोनातच फक्त ती वाईट आहे. बाकी ह्या निसर्गाचा बॅलन्स ठेवण्यासाठी ते मशरूम्स किंवा बुरशी हे अतिशय महत्त्वाचं असं डिकॉम्पोजिशनचं काम करत असतात. हे एक अतिशय इंटरेस्टिंग असं एक बनवलेली बनवलेली वस्तू आहे देवाने. ही इंटरेस्टिंग का आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. मशरूमचं जे काही शरीर असतं त्याला मायसेलियम म्हणतात. कित्येक मीटर स्क्वेअर किंवा काही मायसेलियम किलोमीटर्समध्ये असे पसरलेले असतात आणि त्याचं जमिनीच्या खाली असं खूप मोठं जाळं असतं. आणि हे जे म वरती आलेले आपल्याला जे हे जे मशरूम्स दिसतात, ते फ्रुटिंग बॉडी आहे. बाहेर येण्यासाठी त्याला असं ह्युमिड आणि मॉइस्ट असं वातावरण असं लागतं आणि आपल्याकडे ते फक्त पावसाळ्यामध्ये असतं. जे काही डिकेईंग आणि डेड मटेरियल आहे, म्हणजे झाडाची खोडं, सुकलेला पालापाचोळा जो खाली पडलेला असतो, ह्या सगळ्यावरती हे मशरूम्सचं मायसेलियम आतमध्ये खूप छान पद्धतीने त्याचं जाळं तयार करतात. ते झाडांच्या रूट्सना, झाडांच्या मुळांना ते कनेक्ट करतात. मशरूमचं मायसेलियम हे त्या झाडांसाठी एक अशी इंटरनेटसारखी सेवा असते. ह्याच्यामुळे झाडं एकमेकांशी कम्युनिकेट करू शकतात. एखादं झाड जर का एखाद्या जंग जंगलात लांब कुठेतरी तोडलं जात असेल, दुसऱ्या टोकाकडच्या झाडालासुद्धा ते कळू शकतं. किंवा एखाद्या झाडाला जर का कधी रोग आला असेल तर त्या रोगाविषयी प्रतिकारशक्ती तयार करण्याचं काम ही दुसऱ्या बाजूची लांबची झाडं आधीच करू शकतात, कारण ते मशरूमचे मशरूमचे जे मायसेलियम असतं ते कम्युनिकेट करू शकतं. सगळ्या जंगलातल्या झाडांना कळू शकतं की कोण कशावरती काय व्हायरस आलेला आहे. ही इंटरनेटची सेवा मशरूम्स काय असे फ्रीमध्ये प्रोव्हाइड करत नाहीत. त्यांना त्यांचं एक सिम्बिओटिक रिलेशनशिप असतं. तू मला मदत करायची, मी तुला मदत करायची, <clears throat> तर ह्याला सिम्बिओटिक रिलेशनशिप म्हणतात. झाडं हे प्रायमरी फूड प्रोड्युसर्स आहेत आणि फक्त झाडांनाच अन्न तयार करता येतं. तर हे झाडाने तयार केलेलं जे अन्न असतं ते त्यांना मिळतं, त्यांना ह्युमिडिटी मिळते, मॉइश्चर मिळतं. झाडांची मुळं ही पाणी साठवून ठेवू शकतात आणि त्याच्यामुळे ह्या सगळं पाणी आणि फूड ह्याच्यासाठी हे मशरूम्स ह्या झाडांना कनेक्ट होतात. जिथे चांगली बायोडायव्हर्सिटी असते अशाच ठिकाणी मशरूम्स उगवतात. ह्याचं कारण असं आहे की जर काही भरपूर अशी झाडं असतील, भरपूर प्रकारच्या वनस्पती असतील, तरच त्याला भरपूर अशी मुळं असतात आणि त्या मुळांना ते मशरूमचं मायसेलियम कनेक्ट होऊ शकतं. आणि मशरूम्स हे आपण जंगलामध्ये आपण आणून लावू शकत नाही, ते आपोआपच तयार व्हायला लागतात. त्याचं जे मायसेलियम तयार होणं ही एक खूप लाँग टर्म प्रोसेस असते. वेगवेगळ्या रंगाचे मशरूम्स असतात, ऑरेंज असतात, काळे असतात, जाळी असलेले व्हील लेडी मशरूम्स असतात. त्याच्यानंतर ब्रॅकेट फंगस असतात. मशरूम्स आपण ज्यावेळेला स सुगंध घेतो त्यावेळेला एक असा अर्धी असा एक सुगंध येतो छान, आणि हा जो सुगंध असतो हा व्होक्स किंवा व्होलाटाईल ऑर्गॅनिक कंपाऊंड्स ह्यांच्यापासून तो आलेला असतो. आपण जेव्हा मशरूम्स खातो त्यावेळेला एक जो त्यांचा जो फ्लेवर असतो तो भाजी खाल्ल्यासारखा फ्लेवर नसतो, तो एक वेगळ्या पद्धतीचा वेगळा फ्लेवर असतो आणि त्या फ्लेवरला उमामी असं नाव आहे. उमामी म्हणजे एक सेव्हरी वेगळ्या पद्धतीचा एक फ्लेवर, कडू, गोड, आंबट, तिखट ह्या ज्या चवी असतात ह्यापेक्षा एक वेगळी चव असते ती. जेवढे डार्क मशरूम्स असतात तेवढा तो उमामी फ्लेवर हा त्याचा जास्त असतो. कधीही माहिती माहिती नसताना मशरूम्स जंगलातले अजिबात कधीही खायचे नाहीत, कारण ते खूप डेंजरस असू शकतं, खूप मोठं फूड पॉयझनिंग होऊ शकतं. मशरूम्स हे काही किड्यांचं होस्ट ऑर्गॅनिझम्स पण असतात, म्हणजे ते किडे त्याच्यामध्ये मशरूम्सच्या आतमध्ये जातात आणि तिथे त्यांचे अंडी घालून त्यांच्या आळ्या तयार होतात. तर आणि म्हणजे मशरूम्सवर वाढणारे असे मशरूमचे आसरा घेणारे असे सुद्धा काही किडे असतात. ही बायोडायव्हर्सिटी जशी वाढत जाते तसे ह्या किड्यांची सुद्धा डायव्हर्सिटी आपल्याकडे वाढत जाते. झाडांना इंटरनेट सेवा उपलब्ध करून देण्याव्यतिरिक्त हे मशरूम्स झाडांसाठी काय काय करतात? इसेन्शियल न्यूट्रियंट्स प्रोव्हाइड करतात, म्हणजे नायट्रोजन, फॉस्फरस यासारखे. झाडांची मुळं जे पाणी ॲब्झॉर्ब करू शकतात ती त्यांची जी क्वालिटी असते ते ते वाढवतात आणि त्याच्यामुळे ड्राऊट कंडिशन म्हणजे ज्यावेळेला पाणी खूप कमी असतं जमिनीमध्ये त्यावेळेलासुद्धा ही झाडं त्याच्यातनं वाचू शकतात, त्याच्यात सर्व्हाइव्ह होऊ शकतात. जमिनीच्या आतमध्ये जे काही एरिएशनची गरज असते ती एरिएशनसुद्धा त्याच्यामुळे जास्त चांगल्या पद्धतीने होतं. ती जमीन एकत्र धरून ठेवायला मदत करतं आणि त्याच्यामुळे सॉईल स्ट्रक्चर हे जास्त चांगलं तयार होतं. जमिनीच्या आतून जे मायक्रोबियल त्यांच्यावरती अटॅक होतो झाडांवरती तो खूप मोठ्या प्रमाणावरती रिस्ट्रिक्ट करण्याचा, कमी करण्याचा कमी करू शकतात. ज्या जंगलांमध्ये खूप जास्त प्रमाणात मायसेलियम असतं, मशरूम्स येत असतात, त्या त्या जंगलांमध्ये ती जी झाडं असतात ती ती एक विशिष्ट त्यांना रेझिस्टन्स तयार होतो. एक वातावरणातील जे काही बदल असतात त्याच्यापासून हे मशरूम्स त्याचं रक्षण करू शकतात. हा फिजिकल सपोर्ट आणि कार्बोहायड्रेट्स ह्या दोन गोष्टी सोडल्या तर मशरूम्सना खूप जास्त झाडांकडनं फायदा मिळत नाही, पण हे मशरूम्स झाडांना जे काही फायदे करून देतात हे खूप जास्त असतात, खूप खूप जास्त प्रमाणात ते फायदे करून देतात. अन्नासारख्या महत्त्वाच्या उपकारांची परतफेड कशी करायची हे मानवाला शिकण्यासारखं आहे मशरूम्सकडून.